कोल्हापूरपासून सोळा ते अठरा किलोमीटर अंतरावर स्थित असलेले बहिरेश्वर गाव. रंकाळापासून गगनबावडा रोडवरून जात असताना बालिंगा गावावरून बहिरेश्वर गावाकडे जाता येते. बहिरेश्वर गावामध्ये प्रसिद्ध असे विष्णू मंदिर जे तळ्याच्या मधोमध आहे. चारही बाजूने कमळ तरंगताना दिसतात. निसर्गाच्या सान्निध्यात वसलेले गाव व प्रसिद्ध असे विष्णू मंदिर आपण आज पाहणार आहोत. श्री विष्णूची शाळीग्राममधील आखीव रेखीव आणि सुंदर मूर्ती आपण पाहणार आहोत आणि मूर्तीची वैशिष्ट्येही जाणून घेणार आहोत. चला तर आपण मंदिर पाहून घेऊया. निसर्गाच्या सान्निध्यात वसलेले मंदिर व पक्ष्यांची किलबिल, गार वारा एक सुखद अनुभव येतो. त्याहून जास्त तळ्यामधील कमळ पाहून मन अधिकच प्रसन्न होईल. मित्रो, मंदिराच्या बाजूलाच डाव्या बाजूला एक शिळा आढळते आणि या म शिळेमध्ये एक सतीशिळा आणि विरगळ हे दोन्ही एकत्र एका दगडामध्ये कोरलेले दिसून येतात. म्हणजे वरच्या बाजूला म्हणजे हा जो एरिया आहे तो हा विरगळीचा आहे आणि वरचा हा जो भाग आहे तो सतीशिळ्याचा आहे. मंदिराच्या उजव्या बाजूला आणखीन एक विष्णूची खंडित मूर्ती दिसून येते. त्याच्याच बाजूला श्रीकृष्णाची त्रिभंग अवस्थातील मूर्ती पाहायला मिळते. या ठिकाणी श्रीकृष्ण बासरी वाजवत असलेला दिसून येत आहे. बाजूला सेवक आणि बासरी ऐकून मंत्रमुग्ध होऊन बासरीच्या निनादात तल्लीन झालेले पशु दिसत आहेत. आपण आता पोहोचलोय बहिरेश्वर या गावी आणि बहिरेश्वर गावामध्ये जे शेषनारायण विष्णू मंदिर आहे त्याच्याबद्दल आपण या ग मंदिराचे गुरव गणेश गुरव आहेत त्यांच्याकडून या मंदिराची आणि सर्वात महत्त्वाची म्हणजे या मूर्तीची माहिती जाणून घेऊया.
रामकृष्ण हरी माऊली. हे मंदिर फार प्राचीन काळापासून इथं स्थापन झालेलं आहे. विष्णूची मूर्ती हे शेषावरती निद्रावस्थेमध्ये आहे. याचे दहा अवतार वरती आकारलेले आहेत.
हम्म.
त्याचे ते दहा अवतार आहेत. त्याच्या पायाशी लक्ष्मी विष्णूंची पत्नी ही सेवा करत आहे.
हम्म.
असे दहा दशावतार आहेत यांच्यावरती.
हम्म.
याचे
तुम्ही हात लावा त्यांना आणि ते दाखवा, म्हणजे आपण जवळून दाखवूया त्याचं पण व्यवस्थित.
पहिला हा मत्स्य, कूर्म, वराह, या नाभीमधून ब्रह्मा उत्पत्ती झालेले आहे. नरसिंह, वामन, परशुराम, राम, बलराम आणि हा नववा बौद्ध आणि दहावा आता सध्या कलकी चालू आहे. हा मूर्ती लक्ष्मी विष्णूंची पत्नी ह्या सेवा करायची आहे.
आणि साईडला पण ही विष्णूचीच मूर्ती आकारलेली आहे. आणि हा आणि ही मूर्ती जी आहे ती हनुमंताची आहे, हां लहान
हां, विष्णूची होती. हां, लहान ना ती हनुमानाची.
ह्या मूर्तीचं आकारलेलं आहे. तर ह्या गावामध्ये कोटेश्वर ग्रामदैवत आहे.
हं.
दुसरे हे स्थानदैवत म्हणून विष्णूचे आपले मंदिर आहे. तर ह्या मूर्तीचे शाळीग्राम पाषाणामध्ये मूर्ती आहे ही.
अ, शाळीग्राम म्हणजे काय नेमकं?
शाळीग्राम म्हणजे हा शाळीग्राम पाषाण म्हणजे ह्या गंडकी नदीमध्ये ह्या सापडतोय, म्हणजे दगड.
अच्छा. हां हां.
हं. तर ह्या शाळीग्राम पाषाणामध्ये ही मूर्ती आकारलेली आहे. पूर्वी प्राचीन काळामध्ये बाराव्या शतकामधील ही मूर्ती प्रतिष्ठापन झालेली आहे.
हं.
तर हे जे शिलाहार राजाच्या काळामध्ये हे आहे, तसे निश्चित काही सांगू शकत नाही ह्याचा काय पूर्व इतिहास, पण असं ऐकाय मिळालेलं आहे.
हं. हं.
तर हे तर यात्रा ह्या गावामध्ये श्रावण महिन्याच्या शेवटच्या सोमवारी यात्रा मोठ्या उत्साहात होत आहे. हजारो भाविक येथे येत असतात. तर हे गावामध्ये एवढे वैशिष्ट्य आहे की अगदी चांगल्या पद्धतीने इथं हे. आणि प्रत्येक एकादशीच्या दिवशी आम्ही येथे अभिषेक असतो. आणि श्रावण सोमवारी प्रत्येक बुधवारच्या वारामध्ये ह्या विष्णूंच्या वारा दिवशी आपण इथं मोठ्या प्रमाणात इथं अभिषेक चांगल्या पद्धतीने पूजा लोक किंवा भक्त जे इथं येत असतात, असं ह्या मूर्तीचं हे आहे.
हं, हं. हं. हं.
तर ह्या मूर्तीचं म्हणजे अंबाबाई महालक्ष्मी आपले कोल्हापूरमध्ये आहे, ते हे ह्यांच्या संरक्षणासाठी चार दिशेच्या चार हे विष्णूचे मूर्ती प्रतिष्ठापना आहे.
हं. हं.
तर पश्चिमेला आमच्या विष्णू आपले हे बहिरेश्वर गावामध्ये विष्णूचं मंदिर आहे.
हं. हं. हं.
काय दक्षिणेला कुर्डूज गावामध्ये एक मंदिर आहे आणि अत्तिग्रे पूर्वेला अत्तिग्रेमध्ये आणि उत्तरेला तळसंदे या गावामध्ये असं चार दिशेनी चार विष्णूंची मूर्ती इथं स्थापन झालेली आहे.
हां. हं. अच्छा. हं. श्री विष्णूची शाळीग्राममधील ही मूर्ती खूपच भावणारी आहे. शाळीग्राम म्हणजे काय? तर शाळीग्राम हा नेपाळच्या मुक्तीनाथ परिसरात गंडकी नदीमध्ये सापडला जातो, जो पवित्र मानला जातो आणि तो श्री भगवान विष्णूचे प्रतीक आहे. बहिरेश्वर मंदिरमधील श्री विष्णूची मूर्ती ही सुरेख, आखीव व सुंदर तर आहेच, त्याहून जास्त लोभते ते म्हणजे श्री विष्णूच्या शरीरावर कोरलेले आभूषण. खूप बारीकपणे नक्षीकाम केले आहे. तसेच मूर्तीमध्ये एक वेगळाच चकाकीपणा आढळतो. त्यामुळे श्री विष्णूची मूर्ती न्याहाळत बसावे असे वाटते.
मूर्ती निहाळत असताना श्री विष्णूच्या पायाखाली एक छोटीशी गरुड देवाची मूर्ती आढळते. तसेच उजव्या हाताखाली एक छोटीशी पिंड दिसते. काही वर्षापूर्वी हे मंदिर असे दिसत होते आणि आता त्याचे रूप हे असे आहे.
मित्र, बहिरेश्वर या ठिकाणी आपण आलोय आणि विष्णू मंदिर आपण पाहिलंच आहे, पण या ठिकाणी काही भाविक सुद्धा आलेले आहेत आणि त्यांच्याकडून जाणून घेऊया की हे मंदिर त्यांना कसं वाटलं.
हॅलो, माझं नाव सचिन आहे. मी मूळचा लातूरचा. मी इथे फॉरेस्टच्या ग्राउंडसाठी आलेलो होतो आणि आम्ही इंस्टाग्रामवर या मंदिराबद्दल खूप ऐकलं होतं. हे विष्णूचं पाण्यातलं मंदिर खूप अतिशय एकदम छान प्रकारे पाहण्यासाठी एकदम अतिशय उत्तम आहे. त्यासाठी आम्ही त्याचा शोध घेतला, मॅपवर त्याचा एकदम ॲड्रेस वगैरे टाकून खूप गावोगाव फिरत फिरत इथे आलो आणि मंदिर पाहून खूप साईडचा निसर्गरम्य परिसर पाहून खूप छान वाटलं आणि इथे फोटो वगैरे काढण्यासाठी तर एक नंबर पॉईंट आहे. नंतर मंदिराचं मंदिर पाहायचं म्हणलं तर मंदिरातली मूर्ती अतिशय उत्तम प्रकारे रेख रेखाटलेली आहे आणि त्याचा मूळ दगड हा नेपाळहून आणलेला आहे. म्हणून इथल्या येथे आल्यावर आम्हाला इथल्या ग्राम ग्रा ग्रामिक आपल्या ग्रामस्थांनी आम्हाला त्याबद्दल माहिती दिली. त्या आणि मूर्ती खूप छान आहे. मूर्ती विष्णूची मूर्ती झोपलेली आहे आणि मूर्तीवर विष्णूचे दहा अवतार काहीतरी आहेत. एकदम छान प्रकारे मूर्ती आहे आणि तुम्ही खास फोटोशूटसाठी तरी एक नंबर येऊ शकता. ठीक आहे, ओके. फोटोशूट प्लस दर्शनासाठी तुम्ही इथे येऊ शकता. Okay okay, thank you.
तर मित्र हो, आपला हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त शेअर करून आपलं चॅनल सबस्क्राईब करा सगळं, म्हणजे येणारे माझे नवनवीन व्हिडिओ असतील ते तुम्हाला पाहायला मिळतील. तर भेटू आपण लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये.